श्री संत सावतामाळी महाराज पुण्यतिथीनिमित्त श्री संत शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे सातपूर अंबड लिंक रोड येथे हरिभक्त परायण भागवताचार्य दिगंबर महाराज किरकाडे यांच्या जाहीर कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील जाधव टाउनशिप चुंचाळे शिवार येथील श्री संत सावतामाळी मंदिर सभामंडप लोकार्पण समारंभ सोहळा महाराष्ट्र राज्य पर्यटन मंत्री तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, भाजप नेते महेश हिरे, रश्मी हिरे, कैलास हिरे, प्रशांत जाधव, माजी नगरसेवक मधुकर जाधव, भागवत आरोटे, सचिन भोर, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, संदीप तांबे, यशवंत पगार, गणेश बोलकर, प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, अनिल माळी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीनं मंत्री गिरीश महाजन यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार झाला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
आपल्या परिसराचं वैभव माझे पितृतुल्य असणारे मधुकर महाराज सोनवणे आणि नगराज माळी सर यांच्या माध्यमातून अर्थात आपल्या या संस्थे संत श्रेष्ठ शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्षस्थानी मच्छिंद्र भाऊ माळी आणि कार्याध्यक्ष म्हणून अनिल भाऊ माळी यांच्या माध्यमातून या ठिकाणी मला सेवा करण्याचा योग प्राप्त होतोय, माझं परमभाग्य समजतो. आणि त्या योगायोगाच्या अनुषंगाने जमलेले उत्कृष्ट मृदुंग सम्राट पखावज वादक हरिभक्ती परायण माझे परमार्थप्रेमी जीवलग मित्र नरेंद्र महाराज बेलेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. हरिभक्ती परायण आपल्या परिसराचं वैभव सुधाकरजी महाराज पवार या ठिकाणी उपस्थित आहे. हरिभक्ती परायण सावता महाराजांचे कार्यकर्ते, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आमचे महाजन महाराज पण या ठिकाणी उपस्थित आहे. माझे गुरुबंधू महाराष्ट्राचे वारकरी महामंडळाचे सचिव आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्ती परायण माझे लहूजी महाराज अहिरे उपस्थित आहे. हरिभक्ती परायण खूप दिवसापासूनची ज्यांची माझी मैत्री आमचे दत्तात्रय भाऊ पवार या ठिकाणी उपस्थित आहे.
माझा दादा.
यांचंही या मंदिरासाठी नेहमीच मोलाचं योगदान असतं. मधुकर शेठसाठीही आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. पदाधिकारी अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ माळी असतील, कार्याध्यक्ष अनिल माळी असतील, त्याचप्रमाणे या मंडळाचे उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार, सल्लागार व महिला मंडळ आणि या परिसरातल्या सगळ्या नागरिकांच्या सहकार्याने हा सभामंडप उभा झालेला आहे. आम्ही या सर्व प्रयत्नात ज्ञात अज्ञात सर्वांनी ज्या या मंदिरासाठी या परिसरातल्या नागरिकांनी, या परिसरातील सामाजिक, राजकीय सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, आजी माजी नगरसेवकांनी जी मदत केली त्यांचं मी मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. आपल्या पाठीमागे पूर्ण ताकदीनिशी उभे राहतील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती. संत शिरोमणी.
असे एक ना हजारो कामं ताईंचे सांगता येतील. आणि दहा वर्षात काम करताना विशेष म्हणजे भाऊ, आपण ज्या ताईंना इथे आमदारकी दिली आणि त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या मार्गदर्शनाखाली काम केलं ते काम वाखण्याजोगतं आहे. त्यांनी कोणताही माणूस जाऊ तो कधी त्याचा पक्ष बघितला नाही, तो कोणत्या समाजाचा हे बघितलं नाही, त्यांनी काम केलं. आणि एक समाज सेवा म्हणून जर कशी करायची असेल, आपण आमदार आहोत, या सर्वांचे देणेकरी लागतो, ते जर कधी बघायचं असेल तर ते आपण ताईकडून शिकलं पाहिजे. प्रयत्न केला आणि आपल्या सर्व समस्या सोडवल्या. मी आपल्या सर्वांच्या तर्फे एकच गवाही देईन, आमच्या महायुती म्हणून मी सांगतो, मी जरी शिवसेनेचा नगरसेवक असेल तरी पण सांगतो भाऊ, आम्ही सर्व ताईंच्या पाठीमागे आहोत, ताईंच्या बरोबर आहोत. शंभर टक्के आम्ही ताईंना निवडून आणण्याची खात्री तुम्हाला देतो आणि त्या तिसऱ्यांदा आपण तिकीट द्या, तिसऱ्यांदा त्या आमदार होतील हा शब्द या मंदिरासमोर आपण देतो.
असेल की इथे अजूनही डेव्हलपमेंट या सुरू आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात इथे वसाहती वाढलेल्या आहेत. रोज एक नवीन बिल्डिंग उभी राहते, परंतु आपल्याला मूलभूत सुविधा या आपल्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असतील, हे सर्व सुविधांची कामं ही सर्व सुरू आहेत आणि अनेक मंदिरं देखील आहेत. मला सांगायला आनंद वाटतो भाऊ की हा आपला खूप अतिशय धार्मिक मतदारसंघ आहे आणि इथे सर्व मंदिरं आपल्याला या मतदारसंघात बघायला मिळतील. जवळपास आतापर्यंत दीडशेच्या वर अशी सभामंडप आपल्या या निधीतनं बांधले गेलेले आहेत आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपण बघतो की हा परिसर मतदारसंघ हा कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे आणि त्यामुळे घरंही लहान असतात. आपण बघतो की अगदी दोन रूमचं घर असेल तर त्यांना हा सभामंडप असल्यानंतर किंवा समाज मंदिर असल्यानंतर त्यांना तिथे अनेक कार्यक्रम घेण्यासाठी देखील उपयोग होत असतो आणि त्यांनी तो अतिशय चांगला म्हणजे कुठलीही दुर्घटना न घडता तो सिंहस्थ चांगला पार पाडलेला आहे. त्यामुळे गिरीश भाऊ आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून स्वागत करते, त्याचबरोबर मंडळाचं मी कौतुक करते, कारण ते या माध्यमातून सतत नवीन नवीन उपक्रम इथे घेत असतात आणि आपले समाज बांधव असतील, आपल्या परिसरातील नागरिक असतील, यांना सतत एकत्र आणण्याचं काम करतात. त्यामुळे त्या मंडळाचं मी खूप कौतुक करते. सगळ्यांना एकत्र करणं, कार्यक्रम पार पाडणं ही काही सोपी गोष्ट नसते आणि तरी सुद्धा हे सर्व हे सगळं लीला या पार पाडतात. त्या मंडळाचं खूप मी मनापासून कौतुक करते. बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर आमची नाशिकची कार्यकारिणी आहे पक्षाची आणि त्यामुळे भाऊंना सुद्धा जास्त वेळ नाहीये, परंतु मी आपल्याला एकच आवाहन करेल की आपली एक बहीण म्हणून, लाडकी बहीण म्हणा काही म्हणा, तर लाडकी बहीण म्हणून मी आपल्याला सांगेल की पुढे दोन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक आहे. आपण सर्वजण या परिसरात राहतात, आपल्या सगळ्यांना आपल्या या कामाची कल्पना आहे आणि त्यामुळे मी फक्त आपल्याला एक आवाहन करेल की आपण यापुढे देखील असं सहकार्य, आपलं प्रेम, आपली साथ अशीच मजबूतपणे आमच्या सगळ्यांच्या पाठीशी ठेवा एवढी विनंती करते. आपले आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या एवढं सांगून माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. संत सावता माळी महाराज की जय.
त्या ठिकाणी त्यांचं सातत्य हे त्यामागे असतं. आणि म्हणून अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या, रस्ते सांगितले, त्या भागात काम सांगितलं, त्यांचे गार्डन सांगितले, अशा पद्धतीने सभामंडप अनेक ठिकाणी उभे आहे. मला देवयानीताई म्हणला की माझ्याही मतदारसंघामध्ये मी सगळ्या समाजांना, सगळ्या जे महाराज आहेत आमचे, त्यांचे मंदिरं आहेत, देवता त्यांना सगळ्यांना सभामंडप मी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि ही वास्तू कशी कायमस्वरूपी राहणारी आहे. आम्ही आपलं सरकार हे शेवटी देवांचं सरकार आहे मी असं म्हणेन. आपण बघितलं असेल माननीय मोदीजी की जे आपल्याला राम मंदिर एक स्वप्न वाटत होतं गेल्या अनेक वर्षापासून, अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून आणि स्वातंत्र्यापासून आमचा एकच ध्यास होता की बस अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, कारण राम मंदिर आमचं आराध्य दैवत आहे, राम आमचा आत्मा आहे, आमचं आराध्य दैवत आहे. पण अयोध्येमध्ये राम जन्माला आला हे तर आम्ही लहानपणापासून मुलांना शिकवत होतो, पण मंदिर त्या ठिकाणी नाहीये. आमचा राम कुठे झाडाखाली बसलेला होता, वनवासात होता, पण तो आता या ठिकाणी साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा त्या ठिकाणी भव्य दिव्य जगातलं सुंदर असं मंदिर अयोध्येमध्ये तयार झालंय. त्या ठिकाणी जाऊन विराजमान आमचे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी झालेले आहेत. ही मोदीजींचीच कृपा आहे, त्यांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी झालं आणि त्याचं स्वप्नासारखं होतं. आता आपण जाऊन बघा वाराणसीमध्ये, आपण गेलात की मला माहित नाही, हजारो कोटी रुपये सगळं रूप बदलून गेलेलं आहे. काशी विश्वेश्वरचं सगळं रूप बदलून गेलेलं आहे. वाराणसीमध्ये तुम्ही जा, तुम्ही मथुरेमध्ये जा, तुम्ही या ठिकाणी आता उज्जैनला त्या ठिकाणी जाऊन बघा, एवढे कॉरिडॉर उभे राहिले, हजारो कोटी रुपये यांना दिले. आणि आमचे प्रेरणास्थान आहे, आमचे आराध्य दैवत आहे, आमचे श्रद्धास्थान आहे, त्यांचा कसा आता आपण उद्धार करतो आहोत, कशा पद्धतीने त्यांची मंदिरं आता मोठी होत आहेत त्याचा आपण पाहिलं असेल. हजारो वर्ष पुढचे येणारे शेकडो वर्ष, हजारो वर्ष आता या वास्तू त्या ठिकाणी राहणार. आपल्या पुढच्या एक गरज आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आहे. तो आशीर्वाद आपल्या आपल्या सर्वांच्या पाठीशी आपण राहू द्यावा एवढीच विनंती मी आपल्याला प्रसंगी करतो. सीमाताई, पुन्हा मी आपल्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्या नगरसेवकांनी या ठिकाणी मंदिरासाठी मदत केली, त्यांनी हातभार लावला. सीमाताई, आपण मोठी मदत या ठिकाणी तीस लाख रुपये सभामंडपाठी केली आणि त्याचा चांगला उपयोग. आमच्याकडे निधी असतो पण त्या ठिकाणी मग असं अनेक वेळा असं होतं की मग ते कामाचं नसतं त्याच्यावरही खर्च केले जातात, बिनकामी खर्च होतात, त्याचा फार उपयोग लोकांना होत नाही. पण मला वाटतं शेवटपर्यंत या सभामंडपाचा उपयोग हा तुम्हा सर्वांना या ठिकाणी होणार आहे. त्यातून तुम्ही नामस्मरण करणार आहे, पांडुरंगाचं भजन कीर्तन करणार आहात तुम्ही त्या ठिकाणी, आणि तो ते सीमाताईची आठवण ही चिरकाल या ठिकाणी या माध्यमातून, या सभामंडपाच्या माध्यमातून आपल्या या भागामध्ये राहणार आहे. म्हणून एक चांगलं काम तुम्ही या ठिकाणी हाती घेतलं त्याबद्दल आपल्यालाही मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदनही करतो. पुन्हा आज संत सावता महाराज आपले आहेत, त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी आहे. काल नामदेव महाराजांची पुण्यतिथी झाली. पुन्हा मी सांगेल की काल अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी केली. सगळ्या महापुरुषांना पुन्हा या ठिकाणी वंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित नागरिकांनी महाप्रसादाचाही आनंद घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.